नमस्कार, कांचन्स कुकिंगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप चविष्ट आणि कुरकुरीत अशी मसाला चना डाळ कशी करायची हे पाहणार आहोत. शक्यतो असे पदार्थ आपण बाहेरूनच आणतो, घरी कोणीच बनवत नाही, पण एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा, अगदी कुरकुरीत आणि चविष्ट ही डाळ तयार होते. तर स्नॅक्ससाठी खूपच उत्तम असा पर्याय आहे. तर सुरू करूया. तर त्यासाठी मी इथे क्लीन बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये घालते मी एक कप चना डाळ. ही आपली दुकानामध्ये जी मिळते तीच डाळ घेतलेली आहे मी. आणि आता यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीमध्ये स्टार्च असतं, त्यामुळे एक ते दोन वेळा मी ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी डाळ ही धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये खूप सारं असं पाणी घालायचं आहे. डाळ पूर्णपणे व्यवस्थित भिजली पाहिजे, कारण ती भिजल्यानंतर फुलते, त्यासाठी पाणी भरपूर घातलेलं आहे. त्यामध्ये पाऊण ते एक चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा ते एक चमचा तुम्ही यामध्ये सोडा घालायचा आहे. त्यामुळे डाळ अगदी छान फुलते आणि कुरकुरीत होते. त्यानंतर मिक्स केलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास तरी ही डाळ भिजवायची आहे. जर तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवली तर खूपच उत्तम, त्यामुळे डाळ छान अशी फुलते. तर आता सात ते आठ तास झालेत, आपण बघूया. तर तुम्ही बघू शकताय डाळ किती छान अशी फुललेली आहे, अगदी दुप्पट तयार होते. तर अशा पद्धतीने डाळ व्यवस्थित भिजली तरच आपली ही डाळ छान आणि कुरकुरीत होते. तर इथे चाळणीमध्ये मी ही डाळ ओतून घेते. खाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि आता ही डाळ आपण थोडीशी सुकवून घेणार आहोत. तर त्यासाठी एक कॉटनचा कपडा किंवा नॅपकिन खाली ठेवायचा आहे आणि त्यावरती ही डाळ सगळी काढून अशी पसरून घ्यायची आणि ह्या कापडाने ही डाळ स्वच्छ पुसून घ्यायची आहे, रब करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, जे वरचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जातं. पूर्ण असे कोरडी करायची आहे डाळ, आपल्याला अगदीच वाळवून घ्यायची नाही आहे. तर याचं जे वरचं वरचं पाणी आहे ते फक्त आपल्याला पुसून घ्यायचं आहे, पूर्णपणे अशी कोरडी करायची आहे. आणि आता मी ही डाळ पूर्णपणे कोरडी करून घेतली आणि पसरून मी असंच हवेखाली एक पाच मिनिट ठेवणार आहे. जास्त वेळ ठेवायची काहीच गरज नाही, अगदी पाच मिनिट मी ही अशीच हवेखाली ठेवून देते, त्यामुळे डाळ अगदी छान सुकते. तोपर्यंत आपण कढईत तेल तापायला ठेवूया. तर या इथे मी कढईत तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल अगदी छान कडकडीतच गरम व्हायला पाहिजे. तर आता ही डाळ मी दोन बॅचमध्ये तळते. सुरुवातीला मी थोडी डाळ टाकलेली आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे. सुरुवातीला मोठ्या गॅसवरती ही डाळ अशी हलवतच आपल्याला तळून घ्यायची आहे, त्यामुळे डाळ एकसारखी अशी तळली जाते आणि कुरकुरीत तयार होते.
तर सुरुवातीला ही डाळ ओलसर असल्यामुळे याचे बुडबुडे खूप आलेले दिसतील आणि हळूहळू ही डाळ जसजशी तळत जाईल तसतसे तुम्हाला बुडबुडे कमी झालेले दिसतील. तर एक दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, अगदीच लो करायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बुडबुडे कमी झालेत. डाळ अशी काढून बघायची थोडीशी, आपल्याला सोनेरी रंगावरतीच तळून घ्यायची आहे, अगदीच लाल करायची नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेत आणि आता ही डाळ तळली गेलेली आहे. आता मी काढून घेते. सोनेरी रंगावरती असताना तळायची, कारण की काढल्यानंतर ही आपली थोडीशी कुकिंग प्रोसेस चालूच असते. डाळ आतल्या आत तळत राहते आणि त्यामुळे नंतर ती जास्त तळली जाते, लाल होते. तर त्यामुळे सोनेरी रंगावरती असतानाच ही डाळ काढून घ्या. तर आता इथे मी सर्व डाळ अशाच पद्धतीने तळून आणि काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ काढलेली आहे मी आणि जे वरचं एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आता रब करून घेते. नाही घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता या डाळीमध्ये आपण मसाले घालूया. तर एक ते अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट मी घातलेला आहे आणि थोडीशी आमचूर पावडर, इथे चाट मसाला पण तुम्ही वापरू शकता, आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सर्व छान आपण मिक्स करणार आहोत. यामध्ये तुम्ही थोडासा हिंग, थोडीशी काळी मिरी पूड किंवा चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले ॲड करू शकता. पण इथे मी फक्त तीनच वापरलेला आहे. थोडीशी आमचूर पावडर, लाल तिखट आणि मीठ मी इतकंच वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले यामध्ये ॲड करू शकता. आणि असं छान असं टॉस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले सगळ्या डाळीला व्यवस्थित लागतील. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी लालसर डाळ दिसत आहे. तर अशी डाळ पूर्वी शाळेच्या बाहेर मिळायची खाण्यासाठी, अगदी स्नॅक्स म्हणून पण खूप उत्तम पर्याय आहे. तुम्ही डाळ तळून काढल्यानंतर लगेचच त्यामध्ये मसाले ॲड करा, त्यामुळे डाळीला व्यवस्थित लागतात आणि छान आतमध्ये मुरतात. यावरती तुम्ही लिंबू पिळून किंवा सोबत कांदा बरोबर खाऊ शकता. खूप सुंदर लागते, अगदी कुरकुरीत डाळ तयार होते. तर नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.